नागरिकांच्या मागास प्रवर्ग ओबीसी यांना भारतीय राज्यघटनेचे आर्टिकल तीनशे चाळीस अन्वये मिळालेले आरक्षण अबाधित ठेवण्यात यावे, तसेच नागरिकांच्या मागास प्रवर्गातील ओबीसी जातीनिहाय जनगणना करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनात नमूद आहे की मागास प्रवर्ग ओबीसी या प्रवर्गात एकूण तीनशे पंच्याऐंशी जाती असून नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी मध्ये मराठा जातीचा समावेश करण्यात येऊ नये, मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावे, तसेच नागरिकांच्या मागास प्रवर्ग ओबीसी मधील तीनशे पंच्याऐंशी जनगणना करण्यात यावी, ओबीसी कर्मचाऱ्यांना पदोन्नती आरक्षण लागू करावे, सर्व अभ्यासक्रमात शंभर टक्के शिष्यवृत्ती लागू करावी व इतर मागण्या निवेदनात नमूद आहे. निवेदनावर गणेश चौकशे, विशाखा सावंत, गजानन राऊत, रत्ना डिक्कर, माधुरी राणे, संजय बागडे, रंजना चव्हाण, रवी मल रवी महाले, सूरज बेलोकार, सागर बोरले आदी यांच्या सह्या नमूद आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, Khamgaon.